shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील panchami ही lakshmipanchami म्हणून साजरी केली जाते आणि यावर्षी lakshmipanchami शनिवारी म्हणजे 13 एप्रिल रोजी साजरी होणार आहे. संपत्ती आणि समृद्धीसाठी समर्पित या दिवशी देवी लक्ष्मीची उपवास आणि उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर हे कायम टिकून राहतं. नवीन वर्षातील पहिली panchami असल्याने लक्ष्मी पंचमीला विशेष महत्त्व आहे. असे म्हणतात की एकेकाळी देवी लक्ष्मी देवतांशी रुसली आणि क्षीरसागरात गेली. महालक्ष्मीचे गमन झाल्यामुळे सर्व देवता श्रीविहीन झाले. तेव्हा देवराज इंद्र यांनी देवीला पुन्हा प्रसन्न करण्यासाठी कठोर तपस्या केली आणि विशेष विधिविधांनी त्यांच्यासाठी व्रत केले. त्यांचे अनुसरण करत इतर देवतांनी देखील देवी लक्ष्मीसाठी व्रत केले. देवताच नव्हे तर असुरांनी देखील देवीसाठी उपवास उपासना हे केले. या पूजेमुळे देवी खूप प्रसन्न झाली आणि आपल्या भक्तांची हाक ऐकली. व्रत समाप्ती पश्चात माता पुन्हा उत्पन्न झाली आणि त्यांचा विवाह श्रीहरी विष्णूसह संपन्न झाला. देवता पुन्हा देवीची कृपा मिळाल्यामुळे धन्य झाले. ही तिथी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची panchami तिथी असल्याचे मानले जाते आणि म्हणूनच ही तिथी lakshmipanchami व्रत रूपात साजरी केली जाते. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा आपल्या घरामध्ये लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मात लक्ष्मी मातेला संपत्तीची देवी मानली जाते. देवी लक्ष्मी प्रसन्न झाल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. लक्ष्मीपूजनाचा सर्वात मोठा दिवस दिवाळीत असतो, पण त्याआधी लक्ष्मीला प्रसन्न करण्याची मोठी संधी आपल्याकडे आहे, ती म्हणजे लक्ष्मी पंचमीचे व्रत करून देवी लक्ष्मीची यथायोग्य पूजा केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. त्याचबरोबर लक्ष्मी मातेला प्रिय असणाऱ्या वस्तू जर आपण लक्ष्मी मातेला अर्पण केल्या तर त्यामुळे सुद्धा आपल्या धनाच्या देवीची भरभरून कृपाही होत असते.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसेल तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या हे येत असतात. आपण मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आणि म्हणूनच ज्या अशा विशेष तिथी असतात, ह्या तिथींना जर आपण हे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते आणि त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त व्हायला लागते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ आहे त्यावेळेस आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. म्हणजे तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यानंतर हा उपाय जो आहे तो करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा लागणार आहे. जर तुमच्याकडे चांदीचा दिवा असेल तर आवर्जून चांदीचा घ्या, किंवा तुमच्याकडे पितळेचा दिवा असेल किंवा स्टीलचा दिवा असेल, तुमच्याकडे जो पण दिवा असेल तो दिवा तुम्ही घेऊ शकतात. तर आपल्याला ह्या दिव्यामध्ये 2 वातीची एक वात करायची आहे आणि ह्यामध्ये आपल्याला गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण आज आहे lakshmipanchami आणि लक्ष्मीपंचमीच्या दिवशी आपण संध्याकाळी हा लक्ष्मी दीप लावणार आहेत आणि ह्या दीपामध्ये जर आपण तूप टाकलं तर फारच लवकर आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होणार आहे. म्हणून प्रयत्न करून तुम्ही ह्याच्यामध्ये शुद्ध गाईचं तूपच वापरा. त्यानंतर आपल्याला काय करायची, एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत. ह्या तांदळावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर हा जो आपण दिवा तयार केलेला आहे तो दिवा आपल्याला तयार केलेला दिवा त्या तांदळाच्या राशीवर आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर आपल्याला ही प्लेट जी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर ह्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं, 11 तांदळाचे दाणे हे घ्यायचे आहेत. हे 11 तांदळाचे जे दाणे आपण घेणार आहेत ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असले पाहिजेत, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला हे 11 तांदळाचे दाणे हे घ्यायचे आहेत. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि सगळ्यात पहिला ह्या तांदळातला पहिला दाणा आपल्याला उचलायचा, आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचा आहे आणि एक वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. पठण करून झाल्यानंतर हा तांदळाचा दाणा जो आहे तो जो दिवा आपण प्रज्वलित करून माता लक्ष्मी समोर ठेवला आहे त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा उचलायचा, उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि पुन्हा हा तांदळाचा दाणा जो आहे तो आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. अशा रीतीने आपल्याला 11 वेळा जे आहे तांदळाचे दाणे उचलायचे आहेत, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होत असते.
त्यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या समस्या आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत किंवा आपली एखादी इच्छा असेल जी आपण खूप मेहनत करून कष्ट करून सुद्धा पूर्ण होत नसेल तर ती आपल्याला माता लक्ष्मीला सांगायची आहे. तुम्ही स्वतः पाहू शकतील, अतिशय चमत्कारिक असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कठीणातील कठीण इच्छासुद्धा साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करते. आणि हा उपाय आपण संध्याकाळी करतोय माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस, आणि त्यावेळेस जर हा उपाय आपण केला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आणि जर धनाच्या देवीचं घरामध्ये आगमन झालं तर आपल्या जीवनामध्ये कधीही दारिद्र्य हे राहणार नाही. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.